Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री उद्या बीडच्या दौऱ्यावर येत आहेत. याच दौऱ्याच्या पूर्वसंध्येला बीड जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयाच्या दारामध्ये दोन अमरण उपोषण सुरू आहेत. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर हे अमरण उपोषण का करतायत, काय त्यांच्या समस्या आहेत, कशासाठी ते जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या दारामध्ये त्यांचं आंदोलन सुरू आहे, अमरण उपोषण सुरू आहे, तुम्ही नक्की पहा.
चव्हाण कंपनी असं.
त्या ठिकाणी म्हणजे न्यायालयीन आदेश आहे ह्या ठिकाणी, आयोगाची तर नोटीस आहेच, पण न्यायालयीन आदेश आहे या प्रकरणामध्ये गुन्हे दाखल करा म्हणून. दखलपात्र, विशेष म्हणजे दखलपात्र गुन्ह्याची तक्रार आहे ही. हा, ही आयोगाची नोटीस आहे, तीस दिवसात गुन्हे दाखल करा. हा, परंतु असं असताना कायदा नियम सर्व धाब्यावर बसून सर्व प्रकार हा पोलिसाचा चालू आहे. स्टेटमेंट दाखवतो माननीय मुख्यमंत्र्याचं, सर्व प्रकार नियमाचं उल्लंघन करून आरोपीला वाचवलं चाललं याच्यामध्ये. मुख्यमंत्र्याचं सुद्धा स्टेटमेंट आहे ह्याच्यामध्ये.
आता हे तुमच्या आंदोलनाचा प्रयोग कधी कसा राहणार आहे?
हा, हे बघ एक
सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं ज्या प्रकरणात उल्लंघन होत असेल त्या प्रकरणात कारवाई होईल. आता ई सकाळ डॉट कॉम आहे.
एकंदरीत पाहिलं गेलं तर हे आंदोलन आहे, त्याचं काय मागणी काय शेवटी?
हा हा आमची मागणी हेच आहे की कोर्टाचे आदेश आहेत, आयोगाचे आदेश आहेत, पोलीस प्रशासन ह्यामध्ये गुन्हे दाखल करण्यास टाळाटाळ करायला, म्हणून आम्ही ह्या ठिकाणी पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्याला स्वतः आपल्या माध्यमातून सांगतो की न्यायालयीन आदेश आहेत, प्रत्यक्ष प्रत्यक्षात मुख्यमंत्र्याचं स्टेटमेंट की उल्लंघन केल्यास आम्ही कारवाई करू, पण कारवाई केली जात नाही, आमच्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात यावा ही मागणी आमची.
किती एकर जमिनीचा घोटाळा आहे?
त्रेपन्न गुंठे.
खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर आमची श- जमीन आहे, आमचं शेत आहे, मात्र आमच्या शेतीवर बनावट कागदपत्रे करून तयार करून त्याचा कब्जा केलेला आहे. त्यामुळे आमचं या ठिकाणी आंदोलन सुरू आहे असं गावकरी नक्की सांगताना मिळत आहे. माझ्यासोबत काही महिला भगिनी आहेत. काय काय सांगाल एकंदरीत, काय काय वाटतंय?
काय नाही, तीच इच्छा आहे की त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावं आणि आमच्या आमचा ताबा आम्हाला मोकळा करून द्यावा.
आता उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि Beed जिल्ह्याचे पालकमंत्री बीडमध्ये येत आहेत, काय मागणी असेल त्यांच्याकडे?
त्यांनी त्यांची आमची नो आमची हीच मागणी असणार आहे, दुसरी काहीच मागणी नाही, अपेक्षा काहीच नाहीत आमच्या, अशी अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
ते न्याय देतील?
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, Beed.